हा व्हिडिओ आम्ही तुमच्या कॉमेंट्सनुसार केला आहे. अनेक पालकांचा प्रश्न होता की माझं मूल डबा नीट नाही खात, पूर्णपणे संपत नाही, यावर उपाय सुचवा. तर आजचा हा व्हिडिओ त्यांच्यासाठी.
नमस्कार. मुलांच्या डब्यात रोज नेमकं काय द्यायचं हा प्रश्न जवळपास प्रत्येक पालकाला पडतोच, नाही का? तर आज आपण याच समस्येवर बोलणार आहोत. खास करून 7 ते 12 वयोगटातल्या मुलांसाठी डब्याचे काही सोपे आणि पौष्टिक पर्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया.
ही तक्रार ही तर अगदी नेहमीचीच आहे. अनेक पालकांकडून हेच ऐकायला मिळतं. मुलं इतकं खेळतात, अभ्यास करतात, त्यांना भूकही लागलेली असते, तरीसुद्धा डबा तसाच्या तसा परत का येतो? हाच तो महत्त्वाचा प्रश्न आहे ज्याचं उत्तर आज आपण शोधणार आहोत.
खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का? एकीकडे मुलं दिवसभर उत्साहाने भरलेली असतात, खेळतात, बागडतात, पण दुसरीकडे पाहिलं तर डब्यातलं जेवण तसंच राहतं. यामागचं नेमकं कारण काय असू शकतं हे समजून घेणं खूप गरजेचं आहे.
तर या प्रश्नाचं उत्तर दडलेलं आहे मुलांच्या गरजांमध्ये. आपल्याला आधी हे समजून घ्यावं लागेल की मुलांना खरंच काय हवंय. कारण 7 ते 12 हे वय वाढीचं असतं आणि त्यांच्या शरीराला आणि मेंदूला एका विशिष्ट प्रकारच्या पोषणाची गरज असते.
आता बघा, या वयात मुलांच्या शरीराची वाढ खूप झपाट्याने होत असते. त्याचबरोबर शाळेत अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्यासाठी त्यांच्या मेंदूला सतत ऊर्जेची गरज असते आणि या सगळ्यासोबत खेळणं बागडणं तर आहेच. म्हणजे त्यांना एकाच वेळी अनेक गोष्टींसाठी भरपूर इंधन लागतं.
म्हणूनच त्यांच्या डब्यासाठी एक साधा आणि सोपा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा. तो म्हणजे डब्यामध्ये कर्बोदकं म्हणजेच कार्ब्स, प्रथिनं म्हणजेच प्रोटीन आणि थोडे चांगले फॅट्स यांचा एक योग्य बॅलन्स असायला हवा. हे मिश्रणच त्यांना दिवसभर टिकणारी खरी ऊर्जा देतं.
चला तर मग आता या फॉर्म्युल्यावर आधारित काही सोपे उपाय पाहूया. आपला पहिला उपाय आहे झटपट तयार होणारे रोल्स. हे बनवायला एकदम सोपे आणि मुलांना खायलाही खूप आवडतात.
हे बघा, अगदी सोपं आहे. रात्रीची उरलेली कोणतीही सुकी भाजी चपातीवर पसरवून त्यावर थोडंसं चीज खिसून टाका आणि त्याचा एक घट्ट रोल बनवा. हा रोल खायला सोपा असतो, म्हणजे हात खराब होत नाहीत आणि सगळ्यात महत्त्वाचं, मुलं तो आवडीने खातात.
जर घरात मांसाहार चालत असेल तर अंड्याचं सँडविच हा एक जबरदस्त पर्याय आहे. अंड्यांमधून शरीराला भरपूर प्रोटीन मिळतं, जे वाढत्या वयातल्या मुलांसाठी खूप खूप गरजेचं आहे. आठवड्यातून 2-3 वेळा डब्यासाठी हा एक उत्तम पर्याय ठरू शकतो.
आपला दुसरा उपाय आहे भाताचे वेगवेगळे प्रकार. भात हा ऊर्जेचा खूप चांगला स्रोत आहे आणि त्याचे वेगवेगळे प्रकार करून दिले तर मुलं कंटाळा न करता तो नक्की खातात.
आता इथे एक गंमत आहे. दोन्ही भाताचेच प्रकार आहेत, पण त्यांची कामं मात्र वेगवेगळी आहेत.
व्हेज पुलाव, ज्यामध्ये भाज्या आणि शेंगदाणे असतात, तो अभ्यासासाठी लागणारी एकाग्रता आणि ऊर्जा हळूहळू पुरवतो. या उलट लिंबू भात किंवा दही भात पचायला हलका असल्यामुळे खेळण्यासाठी लागणारी झटपट ऊर्जा देतो.
तर या होत्या काही सोप्या कल्पना. पण आता या पहिल्या भागातून आपल्याला लक्षात ठेवण्यासारखा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कोणता ते पाहूया आणि पुढे काय येणार आहे यावर एक नजर टाकूया.
लक्षात ठेवा, या वयोगटातील मुलांचा डबा म्हणजे फक्त पोट भरण्यासाठी दिलेलं जेवण नाहीये. तो त्यांच्या वाढीसाठी, त्यांच्या मेंदूच्या विकासासाठी आणि त्यांच्या दिवसभराच्या उत्साहासाठी लागणार एक महत्त्वाचं इंधन आहे. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे.
पण ही माहिती इथेच संपलेली नाहीये बरं का. अजून बऱ्याच महत्त्वाच्या गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत, ज्या आपण पुढच्या भागात पाहणार आहोत.
दुसऱ्या भागात आपण प्रोटीनयुक्त स्नॅक्सचे आणखी काही पर्याय पाहू. डब्यात कोणती फळं आणि पेय द्यावीत हेही समजून घेऊ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डब्यात कोणत्या गोष्टी चुकूनही देऊ नयेत यावर बोलणार आहोत. सोबतच पालकांसाठी काही खास टिप्ससुद्धा असतील.
चला तर मग आपलं मिशन हेल्दी टिफिन पुढे नेऊया. 7 ते 12 वर्षांच्या मुलांसाठी आरोग्यदायी आणि तितकाच चविष्ट डबा कसा बनवायचा याच्या दुसऱ्या भागात आपण आणखी काही जबरदस्त आयडियाज पाहणार आहोत. ही चिंता तर जवळजवळ प्रत्येक पालकाला असतेच, बरोबर ना? आपण इतक्या प्रेमाने, इतक्या मेहनतीने डबा भरतो, पण तो तसाच परत तर येणार नाही ना, ही शंका मनात डोकावतेच. पण आता काळजी करू नका, कारण आज आपण याच समस्येवर काही अगदी सोपे उपाय शोधणार आहोत.
मागच्या भागात आपण रोल्स, सँडविचेस आणि भाताचे वेगवेगळे प्रकार पाहिले होते. तर आज आपण याच्या पुढे जाणार आहोत आणि तीन खूप महत्त्वाच्या गोष्टींवर बोलणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे शक्ती देणारे प्रोटीनचे पर्याय. दुसरी, मुलांना ताजंतवानं ठेवणारी फळे आणि तिसरी, जी सगळ्यात महत्त्वाची आहे, जर डब्बा भरलेला परत आला तर नेमकं काय करायचं. चला मग सुरुवात करूया.
ओके, तर सुरुवात करूया पहिल्या आणि खरं तर सगळ्यात महत्त्वाच्या भागापासून. प्रोटीन आणि स्मार्ट स्नॅक्स हे मुलांच्या ऊर्जेचे खरे बिल्डिंग ब्लॉक्स आहेत असं म्हटलं तरी चालेल. म्हणजे बघा, हेच ते घटक आहेत जे मुलांना दिवसभर खेळायला, बागडायला आणि महत्त्वाचं म्हणजे अभ्यासात लक्ष लावायला मदत करतात.
तर प्रोटीनसाठी काही अगदी सोपे आणि चविष्ट पर्याय बघूया का? उकडलेलं अंड किंवा ऑमलेट हे स्नायूंच्या वाढीसाठी एकदम उत्तम आहे. जर शाकाहारी पर्याय हवा असेल तर पनीरचे छोटे तुकडे किंवा त्याची भुर्जी. यातून कॅल्शियम आणि प्रोटीन दोन्ही मिळतं. आणि हो, मुलांना जे कुरकुरीत खायला आवडतं ना, त्यासाठी चिप्सऐवजी भाजलेले चणे किंवा शेंगदाणे द्या. चव पण छान आणि आरोग्य तर उत्तमच.
बरं, प्रोटीनचं तर झालं. आता वळूया जरा ताजेपणाकडे, म्हणजे फळे आणि आरोग्यदायी पेय. मुलांना दिवसभर उत्साही आणि हायड्रेटेड, म्हणजे त्यांच्या शरीरात पाण्याची पातळी योग्य ठेवण्यासाठी हे खूप खूप महत्त्वाचं आहे.
आपण एक सोपा नियम बनवू शकतो, तो म्हणजे रोज डब्यात एक तरी फळ असायलाच हवं.
सफरचंद, संत्री किंवा केळी ही फळं द्यायलाही सोपी आहेत आणि पौष्टिक तर आहेतच. आणि पेयांबद्दल बोलायचं झालं तर घरगुती ताक किंवा लिंबू पाणी हे सर्वोत्तम पर्याय आहेत. याने मुलं दिवसभर एकदम फ्रेश राहतात. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. बाजारात जे पॅक केलेले ज्यूस मिळतात ना, ते दिसायला खूप आकर्षक वाटतात, पण सवय म्हणून रोज देणं मात्र टाळलेलंच बरं, कारण त्यात साखरेचं प्रमाण खूप जास्त असू शकतं. त्यापेक्षा आपली घरगुती पेये कधीच चांगली. आता एक प्रश्न येतो की मग काय टाळायचं? चिप्स, चॉकलेट, कोल्ड ड्रिंक्स ह्या गोष्टी रोजच्या डब्यात नक्कीच नसाव्यात. पण याचा अर्थ असा नाही की मुलांना पूर्णपणे नाराज करायचं. आठवड्यातून एकदा ट्रीट म्हणून दिलं तर नक्कीच चालेल. शेवटी काय, संतुलन साधणं सगळ्यात महत्त्वाचं आहे.
आणि आता येऊया त्या प्रश्नाकडे जो खरंच अनेक पालकांना सतावतो. जर डबा भरलेलाच परत आला तर? अजिबात काळजी करू नका. यासाठीच तर आहे आपली एक खास एम्प्टी टिफिन स्ट्रॅटेजी.
या स्ट्रॅटेजीमध्ये चार सोप्या पायऱ्या आहेत. पहिली, मेन्यू ठरवताना मुलांना विचारा, त्यांना सामील करून घ्या, कारण स्वतः निवडलेली गोष्ट खायला जास्त आवडते. दुसरी, रोज डब्बा खूप जड किंवा गच्च भरू नका, थोडा हलका फुलका ठेवा. तिसरी, शाळेतून आल्यावर काय नाही खाल्लं असं विचारण्याऐवजी आज डब्यातलं काय सगळ्यात जास्त आवडलं असं विचारा. याने एक सकारात्मक संवाद सुरू होतो. आणि चौथी, मित्रांसोबत शेअर करता येईल असं काहीतरी द्या, कारण मित्रांसोबत खाण्याची मजाच काहीतरी वेगळी असते. तर ह्या सगळ्या टिप्सच्या मागे, या सगळ्या मेहनतीमागे मूळ उद्देश काय आहे? आपण हे सगळं का करतोय? एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे की 7 ते 12 हे वय मुलांच्या वाढीसाठी खूप महत्त्वाचं असतं. या काळात डब्यातून जाणारं योग्य पोषण त्यांच्या शारीरिक आणि मानसिक विकासाचा पाया घालतं. आपली ही छोटीशी मेहनत त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक खूप मोठी गुंतवणूक आहे. चला, आता आम्हाला तुमच्याकडून ऐकायचं आहे. मुलांचा असा कोणता आवडता टिफिन आहे जो ते नेहमी संपवूनच येतात? तुमच्या सिक्रेट रेसिपी किंवा काही खास आयडियाज असतील तर कमेंट्समध्ये सगळ्यांसोबत नक्की शेअर करा. एकमेकांच्या अनुभवातून आपण सगळीच शिकू शकतो.
तुम्हाला अजून कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा असल्यास कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.